अगदी पहिल्या वहिल्या श्वासापासून सुरू झालेला हा प्रवास आता उसवत्या सांजवेळीपर्यंत येऊन पोहोचलेला. जणू अगदीच गपकन, किती सरकन सरल्यासारखी वाटली इतकी वर्षे. आज या उंबरठ्यावर जरासं विसावताना, मागे वळून पाहताना अवघा प्रवास आठवल्यावर असं वाटतं, अरे किती दूरपर्यंत चालत आलोय आपण. आणि नुसते चालतच नाही तर चालता चालता धाव धाव धावलोय, कितीदा धडपडलोय, ठेचकाळलोय, गडबडलोय, गांगारलोय, कितीदा तरी सावरलोय आपण, उभं राहिलोय, पुन्हा धावलोय. आयुष्याने चांगले वाईट अनुभव तर दिलेच दिले, पण त्यातून मग चांगली माणसं जोडण्याचं कसबही साधता आलंय आपल्याला. अत्तराच्या कुपीतून जपावेसे काही क्षण, तर आयुष्याचं पोतेरं झाल्याची जाणीव व्हावेसे खूप काही प्रसंग, सगळं सगळं गहीवरून सोडणारं. तरीही या सगळ्यामध्ये स्वतःमधल्या विश्वासावर किती ठाम राहिलोय आपण. वेळेचं भान ओळखून परिस्थितीचे लाड पुरवता पुरवता आपल्यामध्ये समजूतदारपणा कधी भिनला हे स्वतःलाच कळलं नाही. आयुष्याची गणितं जुळवण्याचे प्रयत्न कित्येकदा निष्फळ ठरलेही. आयुष्याच्या जमाखर्चाचा पडताळा जुळता जुळला नाही तेव्हा मग आशा निराशेच्या उंचावल्याही हुलकावण्या देत राहिल्यात बऱ्याचदा आपल्याला. पण हे सगळं होत असताना जगण्याकडे डोळे भरून बघण्याची दृष्टी मात्र निसर्गाने आपल्याला दिलेली. आणि ह्या प्रवासाची वादळवाट स्वतःमधल्या उपजत कलागुणांमुळे हिरवीगर्द झालेली. खरं तर बऱ्या वाईट अनुभवांकडे सुद्धा सकारात्मकतेने पाहता आले की त्यातून मिळणारा धडा हा कातळातून पाझरणाऱ्या निर्झरासारखा असतो. त्यात चिंब भिजायला जमलं की मग आपण स्वतःच स्वतःच्या प्रेमात पडायला लागतो आणि पुन्हा नव्याने जगण्याचं भान यायला लागतं. हे भान येत असताना आपला प्रवास जवळपास 40च्या पार जाऊन पोहोचलेला असतो. धन्यवाद. स्वाती पाटील.